नमस्कार. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून यावेळी बारामती नगर परिषद दोन हजार पंचवीसचं निवडणूक अतिशय ताकदीने लढायचं ठरवलेलं आहे पक्षाने आणि त्या दृष्टीने प्रभाग पंधरामध्ये खरं तर एक नवयुवतीला संधी दिलेली आहे. सौ गौरी ओंकार एकशिंगे या प्रभाग क्रमांक पंधरा अ च्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार आहेत. त्यांचं चिन्ह कमळ आहे आणि कमळ चिन्हाच्या समोरचं बटन का दाबायचं हे सांगा सांगण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. खरं तर सौ गौरीताई या अतिशय उच्च शिक्षित आहेत. इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून Master of Engineering Electronics and टेलिकम्युनिकेशनमध्ये त्यांनी एक नामांकित कॉलेजमधून केलं. स्वतः सर्व महिला भगिनींच्या सोबत सतत कार्यरत असतात. या परिसरातील आपण बघाल, हा संपूर्ण पंधरा नंबरचा प्रभाग आहे. या प्रभाग हा मिश्र प्रभाग आहे. इथे अठरा पगड जाती धर्माचे कार्यकर्ते, समाज बांधव राहतात, मतदार बंधू भगिनी राहतात. या सर्व मतदार बंधू भगिनींपर्यंत अनेक वर्षापासून ते संपर्कात आहेत. इथे हे कुटुंब गेले कित्येक वर्ष, काही पिढ्या या भागामध्ये रहिवासी आहेत, या भागातले स्थानिक आहेत आणि या भागाच्या संपूर्ण मूलभूत गरजेसाठी हे कुटुंब गेल्या काही पिढ्या सेवा करत आहे. आणि गौरीताई हा एक गौरीताई एकशिंगेंचं वैशिष्ट्य असं आहे की अतिशय उच्च शिक्षित असून सामान्यातल्या सामान्याच्या महिला भगिनी युवकांपर्यंत त्या पोहोचतात, त्यांचे प्रश्न घेऊन ते धसास लावण्यासाठी प्रयत्न करतात. अहो, याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, देशामध्ये माननीय मोदीजींच्या माध्यमातून महिला राज आणण्याचे प्रयत्न चालू आहेत. उत्तम शिक्षित महिला राजकारणाकडे वळायला पाहिजेत ही आपली संकल्पना आहे. दोन हजार एकोणतीस साली तर महिला बिल विधेयक लागू होणार आहे, लोकसभेतून विधानसभेतून आमदार खासदार होणार आहेत, परंतु त्याचा पाया जर रचायचा असेल तर स्थानिक पातळीवरच्या महिलांना संधी मिळाली पाहिजे हा विचार करून भारतीय जनता पार्टीने गौरीताईंना संधी दिली. देशामध्ये मोदीजींचं अत्यंत चांगलं काम चालू आहे, योजना चालू आहेत. राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार चांगलं काम करतंय. अनेक विकासाच्या योजना, आरोग्याच्या योजना असतील, शिक्षणाच्या योजना असतील, स्वच्छतेचे विषय असतील, पाणी पुरवठा, जलनिस्सारण, रस्ते, अंतर्गत रस्ते, घरकुल योजना, सगळं काम चालू आहे. पण देशातलं, राज्यातलं भारतीय जनता पार्टीचं कमळरूपी सरकार या बारामतीमध्ये प्रभाग पंधरामध्ये जर आपल्याला बघायचं असेल तर कमळ चिन्हावर शिक्का मारावा लागेल. देशाच्या राज्याच्या विकासाच्या योजना आपल्या प्रभाग पंधरामध्ये बारामतीत आणायच्या असतील तर गौरीताईंच्या सम नावाच्या समोरचं त्यांचा जो आपण पाहाल पंधरा प्रभाग आहे, या पंधरा प्रभागातलं त्यांच्या नावासमोरचं कमळाचं बटन आपल्याला दाबावं लागेल. आणि एक आणि आणि एक आणि एक उच्च शिक्षित महिला आहे, कोणीतरी एडेगबाळी अचानक आणली, कुठल्या तरी दुसऱ्या प्रभागातनं आणली, उभा केली असं नाही, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारी आमच्या गौरीताई आहेत. आपल्या गौरीताईंचा नंबर आहे एक. बघा, म्हणजे प्रभाग पंधराच्या महिला पंधरा अ मध्ये पहिल्या क्रमांकाचं बटन आहे त्यांचं, कमळाचं बटन. आणि हे दाबताना आपण मोदीजींकडे पाहायचंय, हे दाबताना देवेंद्रजींकडे पाहायचंय, पण हे दाबताना आपण लाडकी बहीण ज्यांनी आणली आपल्या भारतात, महाराष्ट्रात विशेषतः या महाराष्ट्रात लाडकी बहीण आणणारा देवाभाऊंचं हे कमळ आहे. आणि माझं लाडक्या बहिणींना देखील नम्र विनंती आहे, गौरीताईला एकदा संधी द्या. अरे मास्टर ऑफ इंजिनिअरिंग असं आजपर्यंत मला वाटतं की बारामतीमध्ये कुणी अशी नगरसेविका झालेली सुद्धा नसेल. अशा आपल्या भगिनीला संधी द्या. पुढच्या पाच वर्षात आपल्या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलून टाकतील याची मला खात्री आहे. इथले अंतर्गत रस्ते, गटारी, पाण्याचे प्रश्न, पार्किंगचे प्रश्न, कितीतरी प्रश्न आहेत. या छोट्या घटकांना प्रवाहात आणण्यासाठी गौरीताईंच्या मागे उभे राहूया आणि त्यांना एकदा संधी देऊया. कमळाचं बटन दाबूया. प्रभा प्रभाग क्रमांक पंधराच्या पहिल्या नंबरची चॉईस, पंधरा ची पहिली चॉईस गौरीताई ओंकार एकशिंगे, बटन कमळ. कमळाच्या समोरचं बटन दाबू आणि विजयी करू एवढंच बोलतो आणि थांबतो. आपलं मत गौरीताईंना, आपलं मत कमळाला, म्हणजेच आपलं मत विजयाला आणि आपलं मत आपल्या विकासाला, एवढंच बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.